हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये with new recipe which is everyone's favourite, that is panipuri. Yes, so कालच आपण चटण्या बनवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे आज बनवण्यासाठी खूप इझी आहे. आणि चटण्यांची रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि आता मी बाकीचं तर सगळं सामान आहे, बट रगडा बनवायला वटाणे आणि पुऱ्या नाही आहेत, सो त्या आणायला चाललेली आहे. सो चला जाऊन येऊयात आणि पुऱ्या घेऊन येऊयात. बाय. मोपाड्यामध्ये कुठेच पुऱ्या भेटत नाहीत ज्या मला पाहिजेत, which is Sindhi Puri. So ते घ्यायला आपण दानफाट्याला आलेलो आहे आणि तिथे एवढा मुसळधार पाऊस आलेला, बाप रे. बघा पावसाने तरा तरा करून ठेवले, एकदम मूडवरती चालू आहे काम त्याचं. सो पुऱ्या घ्यायला आपल्याला दानफाट्याशिवाय ऑप्शन नाही आहे, तेच घ्यायला आली होती. आणि मस्त असा पाऊस लागलेला आहे, पेट्रोल भरायला पण जायचं आहे. पाऊस मध्यम आहे, गाड्या पण आहेत म्हणून आवाज पण खूप आहे, बट बघू शकता मस्त वाटतंय, गारगार वाटतंय. मला पावसात स्पेशली भिजायला खूप जास्त आवडतं आणि पाऊस जोरात नसल्या कारणाने मी अजून तरी थोडीशी यूज करू शकते मोबाईल वगैरे, पण पेट्रोल पंपावरती गेल्यानंतर विंडशीटर घालायला लागेल कारण पाऊस वाढतच चाललेला आहे. सुपर. ये है अपनी धन्नो. चला आता पेट्रोल टाकूया मस्त आणि घरी जाऊया पुऱ्या वगैरे घेऊन. ओके, तोपर्यंत बाजू जाणार बापडी. सो फायनली विंडशीटर घातलेला आहे कारण पाऊस वाढला होता आणि नशीब एवढे गांडू आहेत ना भेंडी, भरोशाला पेट्रोल टाकायला जायला लागतं एकदम मुपाड्यावरून, त्यात पण तिथे पेट्रोल नाहीये, तर आता त्याच्यापेक्षा थोडं पुढे जायला लागतंय चौकला. तर आधीच उशीर होतोय बनवण्यासाठी, दुपार व्हायला आली, भूक लागलेली आहे. आमचा रोड आहे हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे, ओल्ड मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. असं सगळीकडे जायला इथून, म्हणजे मी राहायलाच मिडल हबमध्ये आहे. आम्हाला मुंबई आणि पुणे दोन्हीही सेम डिस्टन्सवरती आहे ऑलमोस्ट. ऐसा लगता है अभी कि कभी कभी भेंडी मोटो व्लॉगिंग चालू करे. अरे भाई, सॅटर्डे फ्रायडे सॅटर्डे संडेला तर अशा भारी भारी गाड्या दिसतात ना इथून एक एक. नाही, ह्या गाड्या नाही, इग्नोर करा. पण रायडर लोक सगळे इकडनंच जातात लोणावळा जे रेसिंग वगैरे असतं त्यासाठी. सो कडक वाटलं. आणि आपण आता पोहोचलेलो आहेत आपल्या पेट्रोल पंपावरती. हे आहे कुठलं आहे, HP.
I hope आता इथे एवढे लोक भरतात म्हणजे असणार तर आहेच. चला आता मस्त 250 रुपयाचं पेट्रोल टाकूयात आणि निघूयात घराकडे. जसं मी बोलली, नशीब गांडू. आत्ता मी विंडशीटर वगैरे घातलाय का आता मी भिजायला नको, कारण मगाशी भिजले मी. आणि पेट्रोल वगैरे टाकून बाहेर आली तर बघते तर हे कडीत ऊन पडले. ऊन, हे ऊन बघता कोणाला वाटेल आता जस्ट एवढा पाऊस पडून भिजलेली असेल. हे भगवान, क्या ही हो रहा है भाई मेरे साथ. तर ते विंडशीटर मला अजिबात आवडत नाही, कारण ते अजिबात सूट करत नाही. एनिवेज चला, नेचर बघा आमच्याकडचा नेचर कसा मस्त हिरवा हिरवा वाटतोय, भारी ना. सगळं सामान वगैरे घेऊन मी आलेली आहे घरी. आता करूया बाकीची तयारी आणि बघूया कशी बनताय माझी पाणीपुरी. तो हे वाटाणे आणून मी परत एकदा धुवून घेतलेले आहे. तसं तर ते ज्या काकींकडनं घेतलेले आहेत ना, ते पहिले 2-3 पाण्यात आपण जसं घरी धुवून भिजवतो तसेच भिजवतात. सो जास्त ह्यांना काही वॉश करायची गरज नाही आहे. पण एका पाण्यात मी धुवून घेते, त्यातच मी बटाटे पण धुवून घेतलेत. आता हे दोन्ही पण वस्तू मी कुकरला लावणार आहे आणि चांगल्याच एक 5-6 शिट्ट्या वगैरे घेईन मी. तर ही बटाटे जी आहेत ती रगड्यासाठी नाही आहेत, ती आहेत ह्या चण्यांच्या मटेरियलसाठी, फिलिंगसाठी. तर दोन्ही टाईपचे बनवते, वाटाण्याचा रगडा पण बनवते आणि हरभरा आणि बटाट्याची जे मसाला वगैरे घालून करतात तसे पण बनवते. सो आता सध्या ह्यांना बॉईल करून घेऊयात. ओके, सो मी वाटाणे आणि बटाटे कुकरमध्ये घेतलेले आहेत. चांगलं पाणी म्हणजे ते जे पाणी होतं ते वेळून घेतलं आणि चांगलं पाणी घातलेलं आहे. सेम here, ह्याच्यासाठी पण तेच केलं आहे. आता दोन्ही गोष्टींमध्ये ना आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, कारण वाटाणे युजली पोटाला डासतात, म्हणजे अपचन वगैरे होतं, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यात हिंग घालायचं. सेम ह्याच्यात पण हिंग घालायचं. आणि आपण काही नंतर तडका वगैरे देत बसत नाही तर रगड्याला, सो त्याच्यातच हळद वगैरे पण घालून घ्यायची, जस्ट फॉर टेस्ट ब्रो. ह्याच्यात पण घालायची, ह्याच्यात नाही घातलं तर चालते, बट it's okay, तर घाला. आता हे घरचे कस्टमाइज असतं ना, आपल्याला पाहिजे तसं करू शकतो. इथे मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे. कमी झाल्यास आपण नंतर वरून घालू शकतो, चाट मसाला वगैरेही घालू शकतो. ह्याच्यातही मीठ टाकायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. ह्याला पण असं मिक्स करून घ्यायचं.
ठीक आहे, आता याला कुकर लावायचं आहे आणि मस्त त्यांना शिजून द्यायचं आहे त्यांचं त्यांचं. ओके, सो आता पाणीपुरीच्या गोड पाण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे काल बनवलेलं खजूर आणि चिंचेची प्युरी. त्याला आता पातेल्यात घ्यायचं आहे, हे बघा. आणि ह्याच्यात ठराविक असं पाणी आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार त्यात पाणी घालायचं आहे आणि मग त्याला छान उकळून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं तुम्ही गोडसाठी गूळ टाका. आज गुळाने थोडंसं घट्ट होतं आणि छान लागतं. गूळ किंवा साखर काही घालू शकता, पण हेल्दी वेने आपण जर विचार केला तर गूळ is better for our health and sugar is not. Okay, so आता ह्याच्यात पाणी घालते आहे मी. सो इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी पहिले. पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. आता एवढं हलवलं तरी पण पाणी बघा असं वरती आहे ना, तर त्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे घोटून घोटून. बघा असं एकजीव झालेलं आहे. एवढी जाडची गरज नाही आहे ॲक्च्युली, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. सो हे पाणी साधारण 2 वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे मी. ओके, सो असं हातावरती घ्यायचं. सो <clears throat> थोडंसं आंबट लागतंय, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे पहिले. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे ते गूळ. सो तुम्ही कोणतंही गूळ घेऊ शकता. आत्ता माझ्याकडे गुळाची पावडर आहे जी आहे रुचियानाची, तर ती थोडीशी घालायची आहे आपल्याला. साधारण मी एवढी सध्या घेतलेली आहे, थोडीशी अजून घेते. एवढी लागलीच तर अजून तुम्ही घालू शकता. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे परत. गुळाची पावडर असल्या कारणाने आपल्याला थोडीशी मेहनत कमी पडते, ते गूळ किसून किंवा कापून वगैरे घ्यायची गरज लागत नाही. सो आता हे मस्त असं गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला आणि मग तिखट पाणी पण बनवूयात. सो I think आजचा दिवस जरा जास्तच खराब चाललेला आहे, कारण कुकरची शिट्टी नाही झाली, त्यामुळे मला कळलंच नाही की काय शिजते की नाही नेमकी. ते सगळं करपलं, सगळं नाही करपलं, काढलेलं आहे बऱ्यापैकी मी, पण हे असं काहीतरी झालेलं आहे. तर ही चूक तुम्ही करू नका अजिबातच, असं माझं स्पष्ट सजेशन असेल. एनिवेज, एवढं तर निघालेलं आहे.
ते पण आहे. सो ॲडजस्ट लेवल आणि बटाट्यांची हालत त्या सगळ्यामध्ये अशी काहीतरी झालेली आहे. बट एनिवे सगळं आपल्याला मिक्सच करायचं आहे, त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे. तर आता आपण बनवूयात तिखट पाणी. येस, तर आता हे सगळं आधी आवरून घेते आणि तिखट पाण्याची तयारी करून घेते. सो आपली पहिले तर इथे ही गोड चटणी झालेली आहे, बघू शकता छान उकळ आलेले आहे, कलरही तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला अजून ह्याच्यापेक्षा जाड करायची असेल तर तुम्ही ह्याला थोडीशी उकळवू शकता, पण एवढी is enough. राणी राणी चला. सो हिरव्या पाण्यासाठी सगळं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपण इथे घालणार आहोत ही हिरवी चटणी जी आपण काल बनवली होती. घरीच बनवते त्यामुळे कसं आहे, तिखट आपण आपल्या हिशोबाने घालू शकतो. आता आमच्या घरी तिखट जास्त कोणी खात नाही, त्यामुळे काल जेवढ्या मिरच्या घातल्या त्या सध्या तरी मला इनफ वाटतात. जर वाटलंच की मिरच्या कमी आहेत किंवा तिखट कमी आहे तर आपण त्याच्यात नंतर घालू शकतो. इथे मी टाकते आहे चाट मसाला, थोडा कमीच घालाय, म्हणजे बरं 1-1.5 चमचा वगैरे घालायचा आहे, पाण्यावरती डिपेंड आहे. हे आहे सुहानाचं पाणीपुरी मसाला. सुहानाचे मसाले युजली छानच असतात, मग ते पावभाजीचे असू दे, चिकन असू दे, मटन असू दे, काही असू दे. तर हे घातलं बघा, आत्ताच वास एवढा छान येतोय त्याचा, काही बोलू. चवीप्रमाणे मीठ, बरं मीठ थोडं प्रमाणातच घालायचं सध्या तरी, कारण चाट मसाल्याला ऑलरेडी थोडंसं खारटची टेस्ट असते. सो इथे घातलेलं आहे मीठ, सध्या एकच चमचा घातलेला आहे. ह्यांना आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, पाणी आपण कस्टमाइज ऑब्व्हियसली करू शकतो. तर मी युजली 2-3 पाणी बनवते, पण आज असं काय खास इच्छा वगैरे नव्हती त्यामुळे जास्त नाही बनवलं. पण आता हीच चटणी थोडीशी वेगळी जास्त बनवली असती आणि त्यात थोडंसं वेगळं करून लसूण टाकलं असतं तर मस्त गार्लिक फ्लेवरची पाणीपुरी झाली असती. आणि लेमन फ्लेवरची करू शकता, वेगळ्या वेगळ्या फ्लेवरची तुम्ही करू शकता. आणि इथे मी थंडच पाणी वापरते कारण पाणीपुरी थंड थंड छान लागते. सो इथे एवढं पाणी घेतलेलं आहे मी साधारण. त्याला छान ढवळून घ्यायचं, मसाले मीठ वगैरे सगळं असं नीट मिक्स होईल असं.
आणि मध्ये मध्ये असं चेक करत राहायचं, असं पंचामृतासारखं घ्यायचं हातावरती. आहा, खूप जबरदस्त. जसं मी नेहमी बोलते, वेस्ट करायचं नाही कसलंच फूड. सो असं डब्यात पहिले ते जी चटणी असते ती पण अशी सगळी काढून घ्यायची. कसं चकाचक झालं की नाही. सो माझ्यासाठी ही तिखट पाणी is enough. घरची गोड चटणी वगैरे टाकून खातात आणि जे मला आवडत नाही गोड चटणी, युजली मला तिखटच आवडते. आणि शेवटला अशी बुंदी पण घालायची. नाईस. आता ही बुंदी सुकून म्हणजे सोक करून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि खायला तसं तर रेडी आहे, पण आता आपण तिखट पाणी पण, सॉरी, गोड पाणी पण तयार आहे, तिखट पाणी तयार आहे, आपला रगडा तयार आहे. आणि आता फक्त ते जे <clears throat> हरभरे केले होते त्याच्यामध्ये बटाटी वगैरे मिक्स करायचेत. त्याच्यात थोडंसं बरं, बाय the way, इथे ह्याच्यामध्ये मी एक वस्तू घालायला विसरली आहे, थोडंसं टेस्टसाठी वगैरे आपली काल बनवलेली जिरा पावडर, सो ती पण घालायची याच्यामध्ये. आणि परत असं ढवळून घ्यायचं आहे. Let's see, जिरा पावडरनी कशी अजून टेस्ट वेगळी झाली आहे का. आणि पाणीपुरी ॲक्च्युली हेल्थसाठी खूप चांगली आहे असं म्हणतात, कारण त्याच्यात आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरतो. हा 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 हा, कमाल. कभी कभी तो लगता है मैं रेडी ही डाल लूँ हर चीज़ की. सो हेल्दी ह्या बेनिफिटने आहे की ह्याच्यात जे आपण पुदिना पुदिना तर तसे थंडाव्यासाठी असतं, बॉडी थंड ठेवते. कोथिंबीर चांगली असते, आलं चांगलं असतं, बाकी काय मीठ वगैरे थोडंसं. त्याच्यानंतर पाणीपुरीमध्ये जे आपण गोड चटणी खातो ती पण खजुराची असते, चिंचेची असते, त्याच्याने पण ते पण हेल्दीच आहे म्हणा. पुऱ्या सोडला सगळं. आणि रगडा तर काय प्रोटीन, पण तो रगडा वाटाण्याचाच असला पाहिजे किंवा ह्याचा बटाटा ॲक्च्युली हेल्दी नाही आहे जास्त, it's okay, कधी कधी चालतो. चला, आता बाकीची तयारी. चने भी मॅश करके ले लेते हैं अपन. सो बटाटे तर सोलून झालेले आहेत, मी एका वाडग्यामध्येच घेतलेलं आहे हे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण बटाट्यामध्ये आणि चण्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर जास्त घालायची गरज नाही आहे. आणि त्याच्यासोबत थोडंसं लाल मसाला, एकदम थोडं, जास्त पण नाही, असं तिखट तिखट नाही बनवायचं आपल्याला. आणि थोडंसं चाट मसाला आणि थोडीशी जिरा पावडर. हे I guess, I think पण हे जे बंगाली लोक असतात ना, त्यांचं जे पुचका असतं, ज्याला ते लोक पाणीपुरीला पुचका म्हणतात, त्यांच्याकडे हे असं बनवलं जातं. ह्याच्यामध्ये कांदा वगैरे पण टाकतात ते लोक, पण कांदा वगैरे ज्यांना पाहिजे असेल त्यांनीच टाकावं, ऑप्शनल आहे माझ्या मते तरी. गरम लागते. हे तुम्ही पाहिजे असेल तर मॅशरने पण मॅश करू शकता, जर तुम्हाला असं हे पाहिजे. आणि चणे तुम्ही बघू शकता, हा चणा आहे, त्याला एवढं शिजवून घ्यायचं की ते असं थोडंसं मशी होऊन जाईल. हा खूप गरम आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकली जाते, पण कोथिंबीरची सध्या रेट बघता इच्छा नाही झाली माझी कोथिंबीर टाकायची. <laughs> थोडंसं असं घेऊन बघायचं, इसे लेने का, ऐसे टेस्ट करने का. खरंच पण जर मी शॉप टाकलं ना कसलं, तर नक्की चालेल, मग ते मी काहीही बनवते. घमंड तो है नहीं भाई किसी बात का, बट भाई प्राउड करती हूँ खुद पे, इतना टैलेंट है मेरे में, कितना अच्छा अच्छा खाना बना सकती हूँ. कोई कोई लोगों को तो उतना भी नहीं जमता है. एनिवेज, चला आता सगळी असेंबल करूया आणि मग दाखवते तुम्हाला टेस्ट करून कशी टेस्ट झाली आहे ते. So stay tune. So finally वेळ आलेली आहे आता पाणीपुरी टेस्ट करायची. तर इथे तुम्ही बघू शकता सगळं मी मांडून घेतलेलं आहे. रगडा आहे, हे बटाटा आणि चण्याचं मिश्रण आहे, इथे तिखट पाणी, इथे गोड पाणी आणि आपल्या ह्या पुऱ्या. सो आता टेस्ट करून बघूया. तर सगळ्यात पहिले रगड्यासोबत मी टेस्ट करणार आहे. जसं मी सांगितलं, युजली मला गोड पाणी आवडत नाही, बाहेर कधी खाताना तर मी नाहीच खात, पण आता मी बनवलेलेच आहे, तर टेस्ट करून बघूयात. तर असं थोडंसं डीप करायचं आणि मग असं मस्त तिखट पाण्यात मिक्स करायचं, असं बुडवून घ्यायचं आणि टेस्ट करायचं.
ॲज युजल खूप छान झालेली आहे. आता ह्या मसाल्यासोबत, ह्याच्यासोबत मी ॲक्च्युली पहिल्यांदा बनवलं आहे घरी, तर ह्याच्यात पण थोडंसं असं एक चमचाभर टाकते मी. दोन्हीसोबत तुम्ही बनवू शकता. वाटाणे नसतील, हरभरे असतील तरी चालते, तेही नसतील बटाटा टाका तरीही छान लागते. सो ओव्हरऑल खूप छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी बनलेली ते. आणि I know हे बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असणार आहे. सो थोडीशी मेहनत करा आणि घरी बनवून बघा हेल्दी अशी पाणीपुरी. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी हे सगळं फिनिश करते. Bye bye.